हाय फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. आत्ताच आजचा संडे आहे तर थोडं उशिरा उशिरा चालू आहे सगळं. आत्ताच आंघोळ करून आली मी, केस वगैरे धुतले, सर्व लेट लेट होते आज. आता चहा ठेवेन, काही नाश्त्याला बनवेन सर्वांसाठी. नाश्ता केल्यानंतर आता पुढे दाखवते मी तुम्हाला मी काय काय करते, तर बघा नक्की. आज आता नाश्त्याला बनवते मी ओट्स. बघा मी कसे ओट्स बनवते नाश्त्यासाठी, ते तुमच्यासोबत शेअर करते मी. तर चला बघा मी नाश्त्याला आज ओट्स कसे बनवते, आपले तिखटवाले ओट्स बनवते, बघा कसे बनवते. हे बघा मी फ्रेंड्स बनवते आता ओट्स घेतले, कढईमध्ये टाकलं तेल, मिरच्या, कांदा, 2 कांदे छोटे छोटे घेतले होते, 2-3 मिरच्या आणि 2 पळी तेल, कांदा आणि मिरच्या सोबत टाकून मस्त लालसर होऊ द्यायच्या. त्याला लालसर होण्यासाठी ठेवले होते मी. आता एक टोमॅटो कापून घेतलं, एक टोमॅटो कापलं, त्याच्यामध्ये एक टमाटर टाकलं. हे बघा त्याला पण मस्त नरम होऊ द्यायचं. हे बघा ते पण चांगलं होऊ द्यायचं, टमाटर, कांदा, मिरच्या चांगल्या होऊ द्यायच्या. आणि त्याच्यामध्ये थोडं टाकायची हळद, थोडीशी कट टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. हळद मीठ मिक्स करून घ्यायचं आणि 1 सेकंद होऊ द्यायचा तो अजून पूर्ण मसाला मस्त फ्राय करायचा. नाश्त्यासाठी एकदम बेस्ट आहे, हेल्दी नाश्ता आहे. हे बघा नाश्ता बनवला मी त्याचा. आता एक थोडंसं पाणी घेतलं, एक ग्लासभर पाणी टाकायचं. आपल्याला जसं बनवायचं एक वाटीला एक ग्लास पाणी टाकलं मी. तुम्हाला जसं तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ॲड करू शकता. हे बघा मी एक वाटी घेतलं होतं, त्याच्या अंदाजाने मी पाणी टाकलं होतं एक ग्लास. हे बघा ओट्स मिक्स केले मी. हे बघा खूप मस्त टेस्टी लागतो नाश्त्यासाठी. एक तर रात्री आपल्याला जास्त भूक नसली तेव्हा बी आपण बनवू शकतो. एकदम टेस्टी आहे बघा, खायला पण खूप टेस्टी लागतो आणि हेल्दी आहे. म्हणजे रात्री बी आपण जेवणात ॲड करू शकतो, काही जास्त भूक नसली तर बनवून घ्यायचा. एक तर आज सकाळी मी नाश्ता, आज संडे होता तर खूप लेट लेट चाललं होतं सगळं, मग नाश्त्याला हेच बनवलं होतं मी. सर्व कामं गिमं आवरले आणि नाश्त्याला हे बनवून घेतलं. हे बघा कसा झाला नाश्ता नक्की सांगा. हे बघा मी आता लंचला बटाट्याचे पराठे करते. हे बघा 4-5 बटाटे मी उकडून घेतले पहिले, कारण ओट्स खाल्ले होते तर भूक नव्हती जास्त म्हणून हे बना. आता 2-3 मिरच्या, 2-3 लसणाच्या काड्या, एक अद्रकचा तुकडा हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते, कारण दुपारी सकाळी नाश्ता पोटभर केला होता ओट्सचा, त्याच्यामुळे काही भूक नव्हती, तर मग म्हटलं मी बटाट्याचे पराठे करू. हे बघा उकडून त्याची साल वगैरे काढून घेतली.
साल काढून मग आता कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल ॲड करते बटाट्यासाठी. बटाट्याची चटणी बनवून घेऊ आपण, नंतर पिठामध्ये ॲड करते मी त्याला. बघा मी कशी बनवते हे नक्की बघा. बटाट्याचे पराठे मी कशी बनवते, खूप टेस्टी लागतात ते. असे बनवले, पहिले चटणी करून घेतली, नंतर पिठामध्ये ॲड केलं, खूप टेस्ट. हे बघा, मोहरी जिरं ॲड केलं मी त्याच्यामध्ये, मोहरी जिरं कढीपत्ता आणि आपण ते खलबत्त्यात कुटलेली चटणी ते ॲड करायची त्याच्यामध्ये. याच्या तेलामध्येच मस्त फ्राय होऊ द्यायची, थोडीशी हळद टाकून द्यायची. हे बघा, चटणी मी ॲड केली त्याच्यामध्ये, ते आपण खलबत्त्यात जे कुटली ते ॲड केली. हे जेवणासाठी, दुपारच्या जेवणासाठी बनवते मी. हे बघा, खूप टेस्टी लागतो. हे बघा, त्याच्यामध्ये मस्त होऊ द्यायची. हे बघा, तेलामध्ये मस्त फ्राय होऊ द्यायची, कुरकुरीत होऊ द्यायची थोडी, म्हणजे चटणी, जेणेकरून चटणी बी आपल्याला टेस्टी लागेल आणि पराठे पण खूप छान लागते. हे थोडीशी हळद ॲड केली मी, थोडं मीठ ॲड केलं. हे बघा, मस्त तेलामध्ये होऊ दिलं मी. हे बघा, आता बटाटे मी पूर्ण बारीक मस्त शिजू दिले, मी पूर्ण जास्त शिजू दिले होते, मग ते आता ठेसून घेते मी. म्हणजे आपले पराठे पिठामध्ये चुरताना अख्खे अख्खे नाही राहिले पाहिजे, म्हणून मी पूर्ण मॅश करून घेतले होते. आता चटणीमध्ये ॲड करते. हे बघा, चटणीमध्ये ॲड करून घेते ते बटाटे. याच्यामध्ये केल्यानंतर बी मी परातमध्ये काढेन आणि त्याच्यामध्ये हातानं मॅश करीन मी हे बटाटे, म्हणजे पिठामध्ये अख्खे दिसतील नाही आपल्याला. जेव्हा आपण पोळी लाटता तेव्हा पण आपल्याला म्हणजे लाटताना आले नाही पाहिजे. हे लाटताना एकदम अख्खे अख्खे येतात ना, तशी येत नाही मग पोळीमध्ये, एकदम छान येतात. पोळी पण मस्त येते आणि छान नरम पराठे येऊन जातात. हे बघा, पूर्ण मॅश करते मी, जेवढे माझ्याच्यानं मॅश केले. ते मला हसत होते म्हणून मी हसली होती. हे बघा, पूर्ण मॅश करते मी ते. बघा, मोठी परात घ्यायची आपण, ज्याच्यात पीठ चुरता त्या परातीमध्ये बटाट्याची चटणी टाकून मस्त मॅश करून आता मी थोडं पीठ घेतलं, आम्हाला जेवढं लागतं तेवढं त्याच्यामध्ये ॲड केलं आणि मस्त बारीक मॅश करून घेते पिठामध्ये मी ते. आणि पाण्यानं चुरेल, थोडं पाणी घेईल. हे बघा, खूप टेस्टी लागतं हे पराठे. तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता, जेवणालाही बनवू शकता. आम्हाला जास्त भूक नव्हती, सकाळी नाश्ता लेट झाला होता, रविवारी सर्व लेट लेट चालतं, काही जास्त भूक नव्हती, मग आम्ही पराठे बनवले होते आणि एक एक पराठा खाऊन घेतला होता दुपारी. हे बघा, चुरून घेतलं मी पीठ, त्याला बटर लावलं मी आता. बघा, पीठ चुरल्यानंतर मस्त बटर लावून त्याला मुरू द्यायचं 10 मिनटं. हे बघा, पूर्ण बटर लावून मी मिक्स मिनटं आता मी उद्याला आणि हे बघा, झाला माझा पराठा. ओके, कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, टेस्टी लागतो खूप. हे बघा, आम्ही घेतला आता दहीसोबत खायचं, चटणीसोबत, कशासोबत. चला मग, व्हिडिओला मी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेट.